नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सिद्धेश्वर कन्या प्रशाला व सिद्धेश्वर कन्या प्रशाला पालक शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने माता पालकांसाठी पाककला स्पर्धेचे आयोजन केले. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पाचवी ते आठवीच्या माता पालिका सहभागी झाल्या होत्या. सदर स्पर्धेमध्ये विद्यार्थी व त्यांच्या माता या दोघांचा समावेश असल्याने कार्यक्रमाचे शीर्षक मी आणि माझी आई असे ठेवण्यात आले होते. या उपक्रमात भरड धान्यापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या पदार्थांचा समावेश करण्यात आला होता, ज्यामध्ये नाचणी, बाजरी, ज्वारी, राळे, तांदूळ, भगर, कडधान्ये, मूग, मटकी, हुलगा, चवळी, हरभरा इत्यादी भरड धान्यांपासून तयार केलेले पदार्थ बनवण्यात आले होते. भरड धान्याचे महत्त्व पालकांना व विद्यार्थिनींना कळावे व सर्व पोषक तत्वे विद्यार्थिनींना त्यांच्या आहारामध्ये मिळावीत या हेतूने या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. विद्यार्थिनींनी आईने केलेल्या पदार्थांमधून जी पोषक तत्वे मिळतात त्यांचे सविस्तर विवेचन केले व पदार्थ कसा तयार करायचा याची माहिती देखील दिली. या उपक्रमात नाचणीपासून तयार केलेले गुलाबजामुन, विविध कडधान्यापासून तयार केलेली मिसळ, मटकीपासून तयार केलेले कटलेट, बाजरीच्या भाकऱ्या, नाचणीचे आप्पे, ज्वारीची इडली, नाचणीचे पौष्टिक लाडू, ज्वारीच्या पिठाचे सँडविच असे खमंग पदार्थ माता पालकांनी बनवले होते. या कार्यक्रमासाठी सौ सुजाता रघोजी या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या होत्या. त्यांनी सर्व पदार्थांचे परीक्षण करून आहाराविषयीची माहिती सांगितली. तसेच या कार्यक्रमासाठी माननीय मुख्याध्यापिका सौ संगीता गोटे व माननीय पर्यवेक्षिका सौ सुनीता वाले यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनीही सर्व माता पालिकांचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौ वनवडसकर DD, सौ कोळी SM, सौ बबलेश्वर, सौ सुरपुरे, सौ वळसंगे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अवरसंग यांनी केले, तर आभार सौ कोळी यांनी मानले.